सरे काय करते घरात?
हा आली, थांबा.
ये बघू इकडे बाहेर.
काय हो,
काय नाही, काय काय चाललंय म्हणलं बघू विचारून काय चाललंय काय नाही.
का हो शेतातून आले का?
शेतात गेलो होतो, शेतातून आलो म्हणलो तिथं ते ते शेती.
काय त्या फुफटाला चाटता हो? एवढीशी फुफटा दिला तुमच्या भावाने.
हा पण आता त्यांनी जास्त घेऊन टाकली, आता आपल्याला थोडंसं दिले म्हणलं, आता काय करायचं म्हणलो.
हा, पण तुम्ही माझ्या समोर चरचर करता, त्याच्या समोर बोलायचं ना मग.
तेच मला आता वाटलं म्हणलो या अगोदर म्हणलो तुझी चर्चा करू म्हणलो, आपण बोलू म्हणलो, डिस्कस करू. आता त्याने एवढी शेती सगळं घेऊन टाकली, आपण काय करायचं म्हटलो. आपण एक काम करू तर मग आपण कागदपत्र करून आणि आपण बी विकून टाकू.
खरं
हो जाऊ दे मरू दे, आपण आता ते असं करतात मग आपण कशाला सोडायचं, नाहीतर आपलं असं उत्पन्न.
म्हणजे तुम्ही खरंच खरंच प्लॅन केलाय?
त्यासाठीच मी आलो होतो म्हणून तुला आवाज दिला. आपण म्हणलो एक काम करू, देऊन टाकू म्हणलो, एखादं कस्टमर बघू, देऊन टाकू, मरू दे, पैसे कमवून घेऊ, दुसरं आपण काहीतरी
हा हा, पण त्यांना कळणार नाही ना
कळेल त्यांना पण, मग बघू कळेल नंतर आपण काहीतरी होईल मग जेव्हा कळेल तर पैसे आपण घेऊन, हो आपण पैसे घेऊन टाकतो.
मग पैसे वगैरे भेटतील ना? पण सर्व शेती विकल्या जाईल ना पाच एकर?
हो पूर्ण विकून टाकू आपण, कळाल्यानंतर मग बघू.
पण डीलरला वगैरे फोन वगैरे केला का?
नाही नाही बघावं लागेल डीलरला फोन वगैरे करून बघू आपण, करून टाकू ते करून घेऊ, पैसे तर घेऊन टाकू, नंतर पुढे आपण काहीतरी डेव्हलप करू आपण.
आणि मग अं, काय किती किती कितीमध्ये ठरलं ते?
नाही ठरलं नाही काय अजून, नंतर डीलरला बोलून आपण बघू, त्यांना प्लॉट दाखवू, त्यांना म्हणा आमचं अशी अशी शेती आहे, डिस्कस करून देऊन टाकू आपण.
हां, अं, मग अं, त्याला फोन करा ना, जो कोणी असेल तर, म्हणजे बोलून घ्या ना.
ठीक आहे चला फोन लावून बघू.
मग मी लगेच अं, हे करते, आवरते, कडी लावते.
हो चालेल,
कर ना फोन.
हो चालेल फोन लावून.
तुमचा फोन करा.
हॅलो, हा आमची शेती म्हटलो तर शेती द्यायची होती, तर तुम्ही म्हणलो ते बघता का पेपर वगैरे शेतीचे आमचे?
हॅलो. हा, डॉक्युमेंट सेंड करून द्या ना तुम्ही मोबाईलवर.
ओके ओके ठीक आहे चालेल. मोबाईलवर सेंड करून देतो, पण मग तुम्ही येऊन जा आता आमचं.
हा, ती शेती पण बघावं लागेल मला.
हो हो पेपर तर आहेच तुम्हाला, ते पेपर लाईव्ह पण दाखवून देतो आणि शेती पण बघून घ्या लगेच लगेच आपण डिस्कस करू.
हा. बरं, येते येतेच मी दोन मिनिटं.
हो हो
इकडेच आहे मी, ह्या इकडेच माझी डील चालू आहे थोडी, मी प- तिकडे चक्करला येते.
ओके ओके ठीक आहे चालेल, या लवकर, आम्ही आहे घरी मग.
हो हो.
अं, का हो, काय काय म्हणते मॅडम?
येत आहे म्हणे, येतो म्हणे लगेच, आता मी आज इथे डील चालेल म्हणे, थांबा म्हणे दोन एक मिनिटात लगेच पोहोचते म्हणे.
मग चालतं का शेतात?
चला शेतात आलो की लगेच दाखवून देते त्यांना.
चला चला प- जाऊ बरं, त्या येतीलच आप-
हा
अहो, तुमच्या इकडेच आली ती मी.
अरे नमस्ते मॅडम, नमस्ते नमस्ते.
हा नमस्ते.
हा, बोला ना.
तर
या ना या ना.
हा, कोणती प्रॉपर्टीचं चालू होतं माझं, इथंच एक डील चालू होती, म्हटलं बा इकडे चक्कर मारून जावं.
हा हा, ही आमची पूर्ण म्हणजे एवढी मोठी शेती.
हे समोरच
सॉरी हा मॅडम, सॉरी सॉरी सॉरी.
हा, it's okay.
हे आमची शेती आहे.
हा.
अं, म्हणजे पाच एकर आहे. अं, अर्धा ऊस लावलाय, अर्धा गहू लावलाय आम्ही असं.
पूर्ण पाच एकर,
आणि हे इकडून म्हणजे किती आहे तुमची तरी क्लिअर?
पाच एकर आहे, पाच
पाच एकर
पाच
एकर आहे.
शेती पूर्ण,
एकर आहे का?
हा, विहीर आहे, बोर आहे, सगळं काही आहे,
हम्म हम्म.
पाण्याची व्यवस्था आहे सर्व आहे.
सगळं आहे.
हा, पण तुमच्या इकडे एवढी बागायती शेती, तुम्हाला चांगला क्लायंट भेटेल बरं का. एक आहे माणूस माझ्या याच्यामध्ये की अं, तो लगेच रेडी.
हा तुमचा कॅमेरा आहे ना? हो ना.
फक्त त्याला डॉक्युमेंट पाठवावं लागेल, कोणाच्या नावावर आहे काय वगैरे, कधी ते हे असतात ना,
नाही, सगळं ह्यांच्याच नावावर आहे.
हा
ते अं, कोणी लबाडीने घेतलेले असतात, बऱ्याच गोष्टी असतात ना, मध्ये चेक करावं लागतं, तर त्याच्यामुळे.
हा हा हा,
ठीक आहे चालेल, पेपर तुम्हाला पाठवून देतो, तुम्ही दाखवून द्या लगेच, जर झालं तर मग.
हा. हो हो, चालेल. शेती चांगली वाटते पण तुमची.
ते सगळे पेपर तुमच्याकडेच आहे ना?
हो
हा, पेपर सगळे तुमच्याकडेच ठेवले ना?
हो हो, पेपर सेंड केले त्यांना, दाखवून द्या.
हे काय त्यांनी पेपर सेंड केले? पेपर मध्ये काय प्रॉब्लेम नाही वाटत तरी मला एक रिचेक करावं लागेल.
हो हो,
ए चला चल सरे.
का हो?
करते.
च्या ये
ते आले.
तू जाव मा भाऊ काय भानगड आहे? ती बाई कोण आहे?
हो, आता काय करता, काय सांगता?
च्या ती बाई नवीनच दिसती पण कर दादा.
काय नाही आता बघू काय.
च्या दादा भानगड काय, कोण बाई?
अहो पण
ते
काय नाही, ते आपली शेती पाहायला आले ते बागायते, ते इथले पाहुणे या इकडचे, ते शिंदे नाही का, त्यांचे पाहुणे, त्याच्यामुळे ते आले.
हा अच्छा अच्छा, मला काय वाटलं नाही नाही पण यांना मी थोडं थोडं ओळखतो. तुम्ही जमीन खरेदी विक्रीचं काम करतात ना?
हा, प्रॉपर्टी डीलर आहे ना मी. मी यांची जमीन विकते. आता क्लायंट आहे ना एक, तर हे त्यांचे पेपर आहे बघा, हे पेपर्स आहे.
जमीन विकायची आम्हाला,
अहो मॅडम, मी काय म्हणते, आपण नंतर बोलू ना.
काय झालं?
मॅडम, आपण नंतर बोलू ना.
पण झालं काय सांगा ना मला.
तर तुम्ही, मी काय म्हणते, तुम्ही निघता का थोडस? मी नंतर फोन करून सांगते तुम्हाला.
हो हो थांबा थांबा थांबा, निघता का म्हणजे आता ते जमीन पाहायला आले ना.
हे ही जमीन आहे ना,
अहो आप्पा, मी काय म्हणते ऐका ना, त्या मॅडमशी आमच्याशी काम होतं, तुमच्याशी काम नव्हतं. मॅडम तुम्ही निघा ना.
थांबा ना एक मिनिट.
मला एवढं समजतं का ह्या मॅडम आहे ना लोकांच्या जमिनी खरेदी करतात आणि त्यांना भेटला का विकून टाकतात, आणि आपली जमीन पाहण्याचं म्हणजे आपली जमीन काय एवढी चवदार आहे का?
अहो त्या अहो माझं काम येण्याचं काय झालं माहितीये का?
हा हा
फक्त हे बघा, इथून जी जमीन आहे ना, इथून तिथपर्यंत ही विकायची.
हा हा
आता यांनी विकायची, यांची जमीन विकायची आहे, तर मी क्लायंट बघते आता एखादा.
कोणाला
आम्हाला विकायची म्हणलो, विकून टाकू म्हणलो, जागा विकून टाकू म्हणलो आम्हाला.
काय म्हणला? कोणती ही जमीन?
हो
जमीन विकून टाकू राहिला?
हो, जमीन विकून टाक.
तू माझा सक्का भाऊ आहे ना?
मग आता काय करणार तुम्ही? जर आम्हाला जर एवढा कमी हिस्सा दिला म्हटलो तर
ऐकलं का? अरे ही जमीन कोणची काय?
अगो बाया,
आता आम्हाला हिस्सा एकदम कमी दिला एवढी.
आणि त्याचं म्हणणे कमी हिस्सा पाय ना, कमी हिस्सा दिला.
आता समजा तुम्ही तर पूर्ण क- शेती करताय, आम्हाला फक्त एवढा एवढा तुकडा दिलाय.
एक मिनिट, ही जमीन कोणाच्या नावावर आहे?
अरे गोगल गाय पोटात पाय हा?
ओ आप्पा, ओ आप्पा, त्यांना सोडा बरं.
नाही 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 ऐक, या बाय या बाय माझा भाऊ आहे.
नाही नाही, मी
हा
आपा तुम्ही सोडा बरं.
सगळं खरं आहे, पण मग आता तुम्ही एवढा दिवसापासून तुम्ही सगळी जमीन करताय,
आपा सोडा तुम्ही. आम्ही काय वादविवाद करायला नाही आले. आम्हाला मूठभर तुम्ही जमीन दिली आणि तुम्ही हातभर घेतली.
अहो आता
ऐक ऐक ऐक, या बाय माझा भाऊ येतो, तुला काय वाटेल मारील तो, मारील बिरील नाही, मी भाऊ दादा सांगतो भाऊ, गोगल पाय पोटात पाय.
अहो तुम्ही सारखं बरं एक मिनिट, मला बोलू द्या यांच्याशी.
हा
मला एक कळत नाही, तुमची जमीन आहे, हे म्हणता यांची जमीन आहे, मी कोणाची जमीन समजायची?
हा
तुमची
अहो मॅडम, आमची
राईट राईट राईट.
विकायची
जमीन आहे, आमची जमीन आहे.
मॅडम तुम्हाला एक एक माहित आहे का?
नाही का? तुम्ही भांडण नका करू ना, मला सांगा नेमकं.
इकडे या बाय या बाय, ही माझी बायको, ही याची बायको, कळलं का?
हा
आणि आम्ही सख्य आई सख्य भाऊ, ही प्रॉपर्टी आहे ना आमची.
सांगा मला.
आई वडिलांनी काय केलं, फक्त रेकॉर्ड आमच्या नावावर करून दिलं नाही, फक्त नावं ठेवून दिले का तू इकडं आणि तू तिकडं.
हा,
मग थोडस एक एकर मान्य, मला एक एकर आहे ना वाढवा आलेलं आहे, मग याचा अर्थ याने असा बदला घ्यायचा का?
मग आता
असा बदला घ्यायचा का डायरेक्ट? हा
म्हणजे लबाडीची जमीन आहे का? मला एक सांगा.
लबाडीची नाही, आमची जमीन आहे,
नाही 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 अरे खरी आहे, ऐका ऐका हो,
त्यांचं ऐकू नका मॅडम.
लबाडीची जमीन आहे, आमची जमीन खरोखर आहे,
आमचे आमचं अहो सांगा ना, तुम्ही
आम खरंच आमची
आमची ते आमची
बोला ना मॅडम
आमची जमीन आहे खरोखर.
ते ऐकून
आमचा तुम्ही पेपर बघितले ना, जागा आमची नाही ना, धोक्यात नाही, ते आमचे घरगुती वाद आहेत ना,
अहो तुम्ही आम्हाला धोक्यात आणशाल माहितीये का? ते भांडताय.
अहो नाही, अहो हे आमचे हे आमचे आप्पा आहे ना थोडस.
बाकी नाही काही विषय.
तुम्ही व्हा ना पुढं मॅडम, बोलते ना.
नाही नाही नाही, थांबा थांबा, कळलं का तुम्हाला आमचा वाद? मला एक एकर खरोखर वाढवा दिलेली आहे माझ्या आई वडिलांनी. मग याने याने असा बदला घ्यायचा का?
त्याच्यानुसार मोठा भाव
याने डायरेक्ट विक्री काढ. मला सांगा, सगळी जमीन इकायची आहे म्हणतो ना हा?
मोठा भाव म्हणून त्याने ना
ऐका ऐका ऐका, सगळी जमीन इकायची म्हणतो ना, म्हणतो ना?
हा.
का रे भाऊ, सगळी जमीन तो बापाची आहे का?
नाही माझ्या बापाची जेड आहे तेवढी.
मग सगळ्या जमिनीला मला न विचारता का गिऱ्हाईक आणलं तो?
आपा बाप तुमचा पण होता, त्यांचा पण आहे.
मग आता तुम्ही एवढं वर्षापासून तुम्ही कसं घेता आम्ही
तुमचे ते भांडण आहे ना तुमच्याकडेच ठेवा. मला सांगा विकायची का नाही एवढं सांगा फक्त मला जाय- जायला.
असं जर तुम्ही
विकायची आहे मॅडम, विकायची आहे. ब- मी मी तुम्हाला फोन करते.
ती प्रॉपर्टी प्रॉपर्टीचे जे डॉक्युमेंट आहे ते क्लिअर करून पाठवा मला. हे गडबडीत माहिती.
हो, तुम्ही आता सुशिक्षित आहे, तुम्हाला समजतं ना मला कोण आहे? आम्ही दोघे, आणि ही म्हणती विकायची आहे.
अहो त्याच्यावर नाव यांचं
कळतं का तुला काही?
एवढ्या वर्षापासून तुम्ही कम जमीन कसताय ना, एवढं जमीन कसू नाही ना, त्याच्यामुळे आता आम्ही तुमच्याकडे मागे गेलो तर तुम्ही आम्हाला काही तेवढी देणार आहे.
यांचं दिसतंय त्याच्यावर नाव.
अरे बावलाटा, एवढा विश्वासघात करतो का?
त्याच्यामुळे मी
बरं झालं आपण चक्करला आलो आणि हे दिसले,
म्हणून मी म्हणलं टाकू म्हणलं आणि विकायला समजा आम्ही जर काढले ना तर तुम्ही वर्षानुवर्ष आहे ना तुम्ही तसंच कसं करा.
जमीन विकून टाकली. हा
त्यामुळे मी विचार केला म्हणलं विकून टाकू.
ओ तुमचं चालू आहे ना, चालू द्या, मला एवढा टाइम नाही, नंतर कॉल करा.
ठीक आहे ठीक आहे, हा जा जा जा, काय फोन करते?
हो मॅडम, फोन करते तुम्हाला. आपा हे बघा, तुम्ही मध्ये मध्ये पडू नका बरं का.
हा
याचं तुम्हाला एवढं मोठं आहे, तुमच्या घरात सगळं चांगलं आहे.
पहा ती काय वाटलं झालं तर ना, बघ ना तिच्याकडे जरा.
मोठे
हा?
काय बरं?
हाताने सा- विचारायचं ना, तुमचं काम नाही का?
तुम्ही मोठ तुम्ही मोठे
अहो मोठं बाईचं काय नाही.
परस्पर गेले, लगेच त्या बाईला बोलावलं, लगेच विक्री चालली, असं कसं आहे?
हा?
असं
अहो अहो आप्पा
लाज वाटायला पाहिजे तुला काही?
लाज वाटायला पाहिजे. आता जर समजा आम्ही जर रितसर मागितला तुम्हाला आहे ना तर तुम्ही आम्हाला पूर्ण हिस्सा नाही दिला,
आप्पाचा जीव नाही होता, पण तुम्ही आले ना तेव्हापासून घरात
आम्हाला काय काय रात दिवस झाला खरं बोलायला म्हणजे म्हणजे मला असं म्हणतात बोला, खरं बोलायचं.
म्हणून मग आता कागदपत्र जे आहे ना पूर्ण आपलं रितसर अर्धा अर्ध दोघांना सारखं आलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आता आता म्हणतो अर्ध सारखं आलं पाहिजे, तू तर डायरेक्ट इकरी काढली सगळी.
नाही विक्री काढली म्हणजे जर विक्री काढली नसती तर तुमची तयारच झाली नाही आम्हाला अर्धा हिस्सा देण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, हा चांगलं आहे रे भाऊ, असंच करायचं आहे.
म्हणून आता जर तुम्ही समजा एवढं वर्ष पण कसं तुम्ही आम्हाला तेवढं काही पूर्ण दिलं तर तुम्ही तीन एकर पूर्ण घेतली असती आणि उरलेले दोन एकर आमच्या नावाला दिली असती.
हा हम्म हम्म तुला आहे ना, तुला आता गंगाराम दाखवतो. मी मोठा आहे का तू मोठा आहे सांग. मी मोठा आहे ना, आणि तुला काहीच भेटणार नाही.
हे मोठं आहे तुम्ही.
आपला लहानाचा पण अधिकार राहतो, असं काही नसतं.
तो अधिकार आहे ना गेला खड्ड्यात, यांना काहीच द्यायचं नाही आता.
कस काय द्यायचं नाही? कोण
ठीक आहे चालेल,
वावर नाही देणार.
काय ना म्हणे.
ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल. नाही देत
हात नको लावू,
माझ्या अंगाला अजिबात हात लावायचा
नाही
हात नको लावू.
नाही, अजिबात हात लावायचा नाही.
कसं काय देणार नाही? हो देणार नाही म्हणजे
हा
हे बघ, तो बायकोला सारखं
नाही नाही
अहो तुम्ही बोलत का नाही?
का बोलत, काय बोलत ती ताकद आहे त्याला बोलायला नाक आहे का?
बोलणार नाही बोलणार आता काय सांग
नाक म्हणजे असं कसं?
हा त्याचं रीतीने आहे का?
तुमचा बाप म्हणजे त्यांचा बाप, त्यांचा अधिकार म्हणजे माझा अधिकार.
रीतीने म्हणजे
राईट राईट राईट. आता तशी टाळ्यावर आली तू आणि मग तुला समजत नाही का नवऱ्याने सगळी जमीन इकरी काढली आम्हाला न विचारता? किती मोठा
पण आता खरं सांगा, तुमच्या लग्न होण्याच्या पहिले ह्यांना मुलासारखं समजलं, ही बाई आली घरात घुसली म्हणून तुम्ही ह्यांच्यावर माया तोडली काय?
हा ती बाई जाऊ दे मरू दे, आमच्या दोघा भावायचं याचं कारस्थान तुला कळलं ना?
कस काय कारस्थान?
तुला वहिनी म्हणतो मी, वहिनी कळलं ना याचं कारस्थान? याचं कारस्थान किती मोठं होतं. आज जर आपण आलो नाही आमच्या भाग्यात ही जमीन.
काय
कारस्थान मी कारस्थान करण्याचं कारण आहे ना, वर्ष वर्ष तुम्ही
हा बाई ती डीलर आहे, तिना विकून टाकलीस ती तुम्हाला पैसे.
आम्ही चक्करला म्हणून आलो आणि हे समजलं आम्हाला.
हा
वर्षानुवर्ष झालं
हा.
जाऊ नको तिथं.
त्याच्यामुळं आता
अजिबात अंगावर यायचं नाही,
तुम्ही बोलू
तुम्ही
यायचं नाही अजिबात
नका.
अगोदर जे असं घेतलेलं आहे ना.
हम्म?
अगं मी मी पोरासारखं त्याला
ए, या बाय.
थांबा थांबा.
सांभाळलं तू अशी तशी म्हणते.
या बाय, हिला
तुमचा संबंध नाही,
हा?
मी आहे ना, मी मी मी
म्हणून अजिबात नाही, माझा संबंध आहे.
तुमचा संबंध नाही अजिबात. भाऊ भाऊ आहे हे, तुमचा
हा
या बाय.
काही संबंध नाही. आपण तुम्ही शांत बसा. आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे.
हो, तुम मी राहू का नको घरात?
काय
नाही नाही, आपलं कसं आहे राव, मग राहावंच लागलं.
मी राहू का नको घरात? मला शेती पाहिजे,
हा नाही शेती.
पाहिजे ना, ऐका ऐका
हा
पाहिजे.
ऐका, पाहिजे ना शेती पाहिजे ना. अरे तुला पाहिजे, मला पाहिजे. मी आहे ना, मी असा गु खाणारा माणूस नाहीये. माझा भाऊ आहे, अर्ध त्याला ना अर्ध मला पाहिजे ना, बरोबर आहे ना? बरोबर आहे की हे
होय
बरोबर.
नक्की आहे ना?
हो.
मग आता आहे ना, मी चांगला वकील पाहतो, त्या वकिलाने फोन केला का तुम्ही त्या दिवशी या आणि व्यवस्थित दोघा जण जमीन वाटून घेऊ आपण, बरोबर आहे ना हो?
पण आता वादविवाद वादविवाद झाला नसता.
बरोबर आहे, हिशोबाने घ्यायचं ना.
गप्प बसा तुम्ही, गप्प बसा
हा स्वतःच कशी राजा गप्पा
आता का बस.
तुम्ही.
गप्पा
तुम्ही अर्ध त्या त्यावेळेस तुमच्या लक्षात नाही आलं का अर्धा अर्ध हे करायचं भावाला?
अरे आता करू ना.
हा जाऊ दे, ऐक ऐक,
भावाला दिली.
नाही नाही मान्य आहे, मान्य आहे मला भाऊ.
जाऊ दे. दादाने सांगितलं ना अर्धा अर्धा दे.
तो पण बघा तुमची भाऊजाई
ऐका ऐका
नाही नाही, आता जाऊ दे.
करते.
नाही नाही हा?
मोठे सांगितलं
अगं
ऐका ऐका हो, सांग रे, सांग काहीतरी सांग तर.
सांगितलं सांगितलं दादाने सांगितलं, आता हे जाऊ दे. दादाने सांगितले, आता दादा बोललाय ना, अर्धा अर्धा करून घेऊ.
म्हणून आणलं चांगलं म्हणती बाई बघा हा?
ए गप्प आता गप्प.
जास्त बोलू नको. पाय दुखतात, हे दुखतात, कंबर दुखतात.
अरे सांग रे काहीतरी, सांग रे.
ठीक आहे ठीक आहे, शांत बस शांत बस शांत बस.
अगं, मी म्हणून आली.
आता दादाने सांगितलंय ना करून घेऊ.
ए त्या तोंडामध्ये बोळा घालली तर.
ठीक आहे,
हे बघ भाऊ, मी आहे ना, मला चार गावचे लोक मानतात, गावामध्ये माझं नाव आहे आणि त्यांना जर हे समजलं का या एका भावाला कमी दिलं आणि एकाने जास्त घेतलं तर लोक मला तोंड काढून देणार नाही.
बरोबर आहे,
मी असा आहे ना नालायक माणूस नाही, एकदम निस्वार्थीपणे आणि कायदेशीर काम करणार आहे.
खरी गोष्ट.
आपल्या आई वडिलांनी कमवून ठेवलं ना, आता हे मी चांगला वकील पाहतो, कम्प्लीट अर्ध तुला आणि अर्ध मला, बरं का वहिनी?
हा
एक गुंठा बी जास्त नकोय तुम्हाला बी मला बी, बरोबर आहे ना?
ठीक आहे, चालेल.
हा, बरोबर.
हा, आणि वकिलाकडे जातो, वकिलांनी फोन केला म्हणजे तुम्ही फक्त सहाय्य करायला या, बरोबर अर्ध अर्ध वाटून घेऊ.
येईल.
हा, आणि आपलं जे बंधुप्रेम आहे ते राहू द्या कायमचं.
ओके, ठीक आहे, चालेल. ओके.
मित्रांनो, असले भांडणं करण्यापेक्षा त्यावर तोडगा काढायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर जरूर करा.